इमारतीत चोरी केली होती, तो काय प्रकारे चोरटे कोण आहे?
अशोक हात हात हात.
दिनांक 18/12/2023 रोजी मानपाडा पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली आमच्याकडे की L&T कंपनीच्या जवळ एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दोन मोटरसायकल स्वारांनी चोरलेली आहे. ती माहिती प्राप्त होताच मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे गुन्हा सोपवला, तपास सुरू केला आणि तांत्रिक विश्लेषण करून CC फुटेजची आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून त्यांनी आरोपी हे मानगाव रायगड येथे असल्याची त्यांची गोपनीय माहितीच्या आधारे एक वरिष्ठांची परवानगी घेऊन एक टीम रवाना केली आणि तिथे त्यांनी ह्या दोन आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. दोन आरोपिताकडून त्यांनी 5 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यापैकी एक सुखविंदर सिंग नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गुन्हा करण्यासाठी एक मोटरसायकल चोरी करण्यासाठी विकत घेतली होती आणि एक UPतून एक त्यांचा साथीदार आहे दुसरा, त्याला चोरी करायसाठी बोलून घेतलं होतं आणि दोघांनी संगनमत करून फक्त चेन स्नॅचिंग करण्यासाठी दोघांची एक टीम बनवून ह्या भागात चोऱ्या केलेल्या आहे.
सर, मेन जो
जवळपास आम्ही याचे उघडकीस आणलेले आहे आणि इतरही गुन्ह्यांचा उलगडा आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत.
सर, जो मुख्य आरोपी आहे तो हँडिकॅप आहे का?
एक आरोपी आहे, त्यातला एक आहे तो तशा प्रकारचा.
ठीक आहे.